हाय, कसे आहात सगळे? बऱ्याच दिवसांनी भेटतोय तसं बघायला गेलं तर, म्हणजे वाचनाच्या माध्यमातून. झोपाळा ही शेवटची कथा वाचली होती मी. आज मी परत माझा एक लेख वाचणार आहे आणि नेहमीप्रमाणे तो थोडासा नॉस्टॅल्जिया घेऊन येणारा असा लेख आहे. बालपणात रमायला मला खरंच खूप आवडतं आणि सतत पुढे जाताना असा एक विचार असतो की त्या ज्या आठवणी आहेत त्याचं आत्ता काही कनेक्शन आहे का, किंवा ते जे आपण लहानपणी जगलो आहे, जे क्षण अनुभवलेत त्याचे आत्ताच्या आत्ताच्या मोठं झाल्यानंतरच्या आयुष्यात काही रेलेव्हन्स आहे का, काही कनेक्ट होत आहेत का ते कुठे कुठे. तर असं असा विचार करून मी लिहिलेले लेख आहेत. तर त्यातला हा एक लेख खूप मला आवडतो, कारण तो माझ्या चाळीतलं, माझ्या बालपणाचं सगळं चित्र उभं करतो आणि तो जास्त कनेक्ट होतो मला. तर बघा तुम्हालाही आवडतोय का. पावसाचे दिवस मला लहानपणी खूप आवडायचे, अजूनही आवडतात म्हणा, पण तेव्हाची मजा वेगळीच असायची. आमची चाळ होती, म्हणजे पाच घरं आणि पाच घरं आणि मध्ये अंगण अशी चाळ होती. दोन चाळी समोरासमोर होत्या. तर आमच्या चाळीच्या समोर अंगण होतं. आधी ते मातीचं होतं, पण नंतर त्यावर फरशा बसवण्यात आल्या. मातीचं अंगण असताना मी आमच्या घराच्या दोन्ही बाजूला झाडं लावली होती. अर्थात नंतरसुद्धा ती जागा सोडून बाकी ठिकाणी फरशा लावल्या. तर पावसात त्या झाडांना जोम यायचा आणि मस्त वाढायची ती झाडं. पण मातीच्या अंगणात चिखल खूप व्हायचा. घरापर्यंत येता यावं म्हणून मोठी माणसं त्यात पावला पावलाच्या अंतरावर दगड किंवा विटा ठेवत असत. आम्हा मुलांचा विटांवरून इकडे तिकडे नाचत बसणे हा एक खेळच होऊन जायचा. काही विटा डुगडुग्या असायच्या, त्यावरून पाय सरकला की चिखलात पडायचा आणि थप्प आवाज व्हायचा. सगळा चिखल अंगावर. आजूबाजूलाच कुठेतरी पावसाच्या पाण्याचं साठलेलं डबकं असायचं, त्यात पाय बुचकळून तो स्वच्छ, म्हणजे अर्थात स्वच्छ म्हणावं की नाही असं, पण तरीसुद्धा स्वच्छ करायचा आणि आपला उद्योग सुरू ठेवायचा. घरात चिखल येतो म्हणून आई तेवढ्यापुरतं ओरडायची, पण तिने खेळू नको असं मात्र कधी सांगितलं नाही. पाऊस पडायला लागल्यावर तर आमच्या उद्योगांना खरंच ऊत यायचा. अंगणातून अशी गंगा वाहत जावी तसं मातीचं पाणी वाहायचं, त्याबरोबर सुकलेली पानं, काटक्या असं सगळंच असायचं. त्यात पाय मारत बसायचो आम्ही. थपाक थपाक असा आवाज करायला खरंच खूप मजा यायची.
चाळीत एकूण आम्ही दहा पंधरा मुलं होतो. प्रत्येकजण आपापल्या दारात उभं राहून असा आवाज करायचा. कोण मोठा आवाज करतो अशी स्पर्धा लागायची. घरातून आई ओरडली ना की हाही खेळ थांबायचा. मग शांततेतला खेळ सुरू व्हायचा. तो म्हणजे कागदाच्या होड्या पाण्यात सोडणे. वेगवेगळ्या प्रकारच्या होड्या करायचो आम्ही आणि त्यासाठी रद्दीतले कागद वापरायचो आणि वाहणाऱ्या पाण्यात त्या अशा सोडायच्या. भलतीकडेच जायला लागल्या की मोठ्या काळ्या छत्रीच्या दांड्याने त्यांना दिशा द्यायची. मग एकामागून एक दहा बारा होड्या पाण्यातून प्रवास करायच्या. त्यातल्या आपल्या होडीचा प्रवास बघायला खरंच खूप मजा यायची. शेवटी सगळ्या होड्या वाहून जायच्या. कधी कधी फुलांच्या पाकळ्या पण टाकायचो आम्ही. कौलासमोर दारावरती लावलेल्या पत्र्यावर जोरदार पावसामुळे वाजणारा ताशा आणि खाली आमचे हे सगळे उद्योग. पावसात आणखी एक आवडीची गोष्ट म्हणजे नवीन रेनकोट घालून फिरणे. तो रेनकोट भडक रंगाचा असायचा. माझा तर कित्येक वर्ष पोपटी रंगाचा होता. पावसात फिरून पण कपडे सुके राहतात याचीच गंमत वाटायची. खूप पाऊस असला तरी सुद्धा मग शाळेत जायचा हट्ट असायचा. तो रेनकोट घालून पागोळ्यांखाली उभं राहायला काय मजा यायची म्हणून सांगू. <laughs> देवाला त्याच्यावर अभिषेक करताना कसं वाटत असेल ना, तसं वाटायचं काहीतरी. आम्ही तर पागोळ्यांखाली उभं राहून स्वतःवरच अभिषेक हो आम्ही तर पागोळ्यांखाली उभं राहून स्वतःवरच अभिषेक होतोय असं समजून ओम अंडू गुंडू स्वाहा असे भीषण मंत्र सुद्धा म्हणायचो. पागोळ्यांवरून आठवलं, तेव्हा डोंबिवलीत पाण्याचे खूप हाल असायचे. म्हणजे आताही असतील कुठे कुठे, पण तेव्हा तर खूपच होते. नेमकं पा नेमकी पावसातच कुठली तरी जलवाहिनी फुटायची आणि पाणी यायचंच नाही. मग धो धो पाऊस असेल तर पागोळ्यांखाली बादली लावून ते पाणी वापरायचो आम्ही. तेव्हा वाटायचं देवाने किती छान सोय केली आहे, तो पिंप भरावं म्हणून जोरदार पाऊस पाडतोय. तसंही देव आपली काळजी घेतोच म्हणा. पाऊस पडून गेला की मात्र सगळं स्वच्छ व्हायचं. साठलेलं पाणी जमिनीत झिरपून जायचं. लहानपणी अनुभवलेला तो पाऊस आजही रिमझिमतो मनात. कधी मुसळधार पण असतो. आठवणींना थोपवता येत नाही ना, त्या लाटेसारख्या येतच असतात. आता मोठं झाल्यावर असं वाटायला लागतं की आपण वृक्ष का होतो? निसर्ग तोच असतो, तसंच भरभरून देत असतो. तोच वारा, तोच पाऊस, तीच थंडी, पण तरीही मन भरत का नाही? आनंदात का नाही? का होत असेल असं?
नेहमीचं रहाटगाडगं, कर्तव्य, जबाबदाऱ्या या सगळ्या आवरणामध्ये जाणीवा नेणीवा दबल्या जात आहेत. असेल का असं? खूप वाटत असतं निखळ निरागस उत्स्फूर्त असावं मन आणि अनुभवावा प्रत्येक क्षण. निसर्गाच्या ऋतूंसारखंच नेहमीच्या जगण्यात येणारे ऋतू म्हणजेच अडचणींचा पाऊस, संकट, दुःख हे सगळं सुद्धा आपले म्हणण्या इतकी प्रसन्नता मनाला लाभायला हवी. पण आपलं उलट होतं, आपण आणखी खचत जातो. आता असं होऊ द्यायचं नाही. ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. अशी आनंदाची सर येणारच ना. तिची वाट पाहत सगळा पाऊस आनंदानेच अंगावर घ्यायचा. मग सगळे प्रॉब्लेम्स, संकटांनी भरलेलं असं हे मडकं आहे ना, ते वाहून जाणार, स्वच्छ होणार सगळं. हा आशावाद शाश्वत आहे आणि सत्य आहे. तो आपण बाळगला ना की मग चिखलात थपाक थपाक आवाज करणं, पाण्यातल्या डुगडुगणाऱ्या दगडांवर सुद्धा तोल सांभाळत जाणं, भरकटणाऱ्या होडीला योग्य दिशा देणं, हे सगळं सुद्धा आनंद देऊन जाईल. आता हा चिखल, हे डुगडुगणारे दगड, ही भरकटणारी होडी कुठली, तर ती बालपणातली नाही, आत्ताची. असा हा छोटूसा लेख होता. म्हणजे मला असं वाटतं की लहानपणी कसं चिखल, सगळ्या अडचणी, खेळ खेळात येणाऱ्या सगळ्या अडचणी आपण स्वीकारत जातो आणि मग त्या हळूहळू हळू नाहीशा होतात. जसं पाऊस खूप पडल्यानंतर सगळा कचरा, सगळा चिखल निघून जातो आणि सगळं स्वच्छ होतं, तसंच असतं. ही एक काय प्रक्रिया आहे. आणि आपण मला वाटतं की मोठं झाल्यानंतर सगळे, लहानपणी कसं असतं की सगळं लक्ष आपलं त्या खेळात असतं, आपल्याला किती मजा येणार आहे, कशामुळे मजा येणार आहे ह्याच्यावर आपलं लक्ष केंद्रित झालेलं असतं. पण कदाचित असं असू शकेल की मोठं झाल्यानंतर आपण आपल्याला येणाऱ्या अडचणी, आपल्याला येणारी संकटं या याच्याकडे आपण जास्त लक्ष देतो आणि त्यामुळे त्याच्यातच गुंतून जातो असं मला वाटतं. तर ह्याच्यातून मला, ह्या सगळ्या लेखातून मला हेच सांगायचं होतं की जसं आपण लहानपणी चांगल्या क्षणांकडे बघतो, आनंद देणाऱ्या क्षणांकडे बघतो आणि मग एकदा तो छानसा पाऊस येतोच आणि ती सगळी संकटं, जी अडचणी असतील त्या निघून जातातच. तसंच आहे आता आपल्यावर जी संकटं असतील, जे काही प्रॉब्लेम्स असतील, घरात असतील, आपल्या स्वतःवर असतील, तर त्यांच्याकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आनंदाचे क्षण किती आहेत आणि किती छान वाटते आपल्याला ह्याच्याकडे लक्ष दिलं तर डेफिनेटली देव असा कुठला तरी एक स्रोत आपल्याला देईलच की जेणेकरून आपल्या आपल्या आयुष्यातली सगळी संकटं, सगळं अनवॉन्टेड जे आपल्याला आवडत नाही आहे त्या सगळ्या गोष्टी निघून जातील आणि परत आपलं आयुष्य असं छान, सुखी, आनंदी होईल. तर असा कुठेतरी थॉट होता हा लेख लिहिण्यामागे.
एकदम छोटूसा लेख होता, पण तो तुमच्यापर्यंत पोहोचला का हे मला नक्की कळवा. आणि खरंच मला असं वाटतं की आपण जसं जगत जातो तसे प्रॉब्लेम्स येत राहणार आणि ते पुढे काही काही वेळेला कॉम्प्लिकेट होत राहणार किंवा काही काही वेळेला ते खूप सहजरित्या सुटणार, पण तरीसुद्धा आपण खचून जायचं नाही. आपण एक एक गोष्ट मात्र अगदी लक्षात ठेवायची की आज नाही पण उद्या ह्या सगळ्या प्रॉब्लेम्समधनं सोल्युशन्स निघणार आहेत आणि सगळे प्रॉब्लेम्स निघून जाणार आहेत. आकाश कसं निरभ्र होतं, छान होतं, तसं सगळं छान होणार आहे याच्यावर खरंच पूर्णपणे विश्वास ठेवा, तर तसं घडत जाईल आणि आनंद घेत राहा जगण्याचा. कुठेही खचून जाऊ नका. आणि स्त्रियांनी तर खरंच सांगते मनापासून की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून स्वतःला त्रास करून घेऊ नका. तर स्वतःचे आनंदाचे क्षण शोधण्यात आपली एनर्जी कारणी लावा आणि छान जगा. तर असा हा लेख होता. लेखापेक्षा माझी बडबडच जास्त झाली कदाचित आज, पण तो तुमच्यापर्यंत पोहोचला का, मला काय म्हणायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं का हे मला नक्की सांगा. भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.